आज घाटला विभागाचा नगरसेवक अनिल पाटणकरांनी आज नारळ वाढवला आणि घाटले विभागाचे जे रस्ते आहेत मेन मेन त्याचं ओपनिंग केलेलं आहे. कालच मी आमचा चेंबूरच्या विभागातले म्हणजे जेवढे डांबरी रस्ते होते त्याचा नारळ वाढून काल मी चेंबूर विभागात म्हणजे त्या साईडला, चेंबूर हा पण येतो पण त्या साईडला त्याचं ओपनिंग केलं आहे. तसंच आज अनिल पाटणकरांनी या रस्त्यांचं ओपनिंग केलं आहे आणि शिवसेनेमार्फत माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्फत आम्ही सगळे फॉलोअप करून ही लोकांसाठी आम्ही कामं करत आहोत.
जवळजवळ VN Patil मार्गाला जॉईंट असलेला सायन ट्रॉम्बी रस्ता पासून NB Patil मार्ग ते BMC school, त्याचबरोबर पाठीमागे असलेला गणेश तलावासमोरील रस्ता जो सुरेश पेडणेकर मार्ग साईनिधीपर्यंत डेड रोड, या रस्त्याचं आज आपण सुरुवात करतोय कामाची. जवळजवळ विभागातले 7 ते 8 रस्त्यांची कामं सुरू होत आहेत. पावसाळा संपलेला आहे. टप्प्याटप्प्याने लोकांच्या अडचणी आणि लोकांना होणारा त्रास लक्षात घेऊन टप्प्याटप्प्याने ते कामाची सुरुवात करण्यात येईल. आज दिवससुद्धा चांगला आहे, नवरात्रीचे सणाचे दिवस आहेत. तुमच्या माध्यमातून सर्व जनतेला नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज इथे ज्या पद्धतीने शिवसेनेची शिकवण 80% समाजकारण 20% राजकारणला अनुसरून आम्ही आज या कामाला आज 2.5 वर्ष झालं, नगरसेवकाचा कालावधी संपलेला आहे, पण जनतेच्या हितासाठी जनतेच्या सेवेसाठी आम्ही जनतेला वाहून घेतलेलं आहे. आज इथे या सोहळ्याप्रसंगी आमचे उपनेते सुबोधजी आचार्य, आमदार प्रकाशजी फातर्पेकर, त्याचबरोबर भाजपाचे नेते जगदीशजी पराडकर, आमचे घाटलेग्राम आगरी समाजचे सन्माननीय सर्व पदाधिकारी, आमचे प्रसाद सेनगुप्ताजी, शाखा प्रमुख उमेश करकेरा, त्याचबरोबर सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित आज इथे आपण सुरुवात केलेली आहे.
आज आमचे कार्यसम्राट नगरसेवक, माजी बेस समिती अध्यक्ष आणि माजी नगरसेवक अनिलजी पाटणकर साहेब यांनी आज पूर्ण आमचा घाटला गाव इकडून रस्त्याचं काम आणि सम्राट मित्र मंडळ तिकडचं आणि इकडे वैभवनगर इकडे कामाचं एक आपलं गटराचं, टाकीचं सगळ्यांचं असं काम घेतलेलं आहे आणि खूप चांगलं काम. आमचे तर नेहमीच अनिल पाटणकर साहेब हे कार्यरत असतात. त्याचबरोबर आमदार प्रकाशजी भाऊ फातर्पेकर पण आमचे जे आहेत ते नेहमीच वॉर्डामध्ये प्रत्येक वेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रत्येक म्हणजे आम्ही कार्यरत असतो. आम्ही निवडणूक आलं म्हणून काम करत नाही किंवा निवडणूक आलं म्हणून लोकांच्या दारात जात नाही. आमच्या ह्या ज्या महिला आहेत त्या प्रत्येक 24 तास महिलांच्या सानिध्यात असतात, लोकांच्या सानिध्यात असतात. लोकांची काही कामं असतील ती सगळी ही लोकं करत असतात. उगाचच आपलं आलं आणि निवडणूक आले म्हणून सगळ्या लोकांना भेटणं हे आमच्या तत्वात बसत नाही. आमची शाखा वर्षाच्या 12ही महिने 24 तास चालू असते आणि आम्ही एकदम नम्रतेने काम करतोय. आणि आमची जी ही शिवसेना महिला आघाडी आहे ती तर सदैव आमच्या बरोबरच असते आणि यांचं सगळ्यांचेच मला नेहमी साथ असते. आणि आमचे जे सगळे आहेत आमचे वरिष्ठ हे सगळेही चांगल्या रीतीने काम करत आहेत वॉर्डामध्ये. तर मी सगळ्यांचाच अनिल भाऊ पाटणकर, प्रकाश भाऊ फातर्पेकर यांचा, सुबोध आचार्य साहेब होते, मी सगळ्यांचंच खूप खूप धन्यवाद व्यक्त करते आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा रस्ता गेले अनेक वर्ष असाच खचलेला आहे, खराब झालेला आहे आणि त्याच्यामुळं हा रस्ता पुन्हा व्यवस्थित व्हावा, नव्यानं बनवावा याच्यासाठी आम्ही या ठिकाणी पत्रव्यवहार करत होतो. पाटणकर साहेब त्या ठिकाणी पत्रव्यवहार करत होते. Mumbai महानगरपालिकेच्या वतीनं आता हा रस्त्याचं नव्यानं पुन्हा बांधण्याचं, रस्ता बनवण्याचं काम सुरुवात होते आणि अत्यंत आनंद आहे. या ठिकाणी रस्ता हा, या रस्त्याच्या आजूबाजूच्या परिसरात ज्या शाळा आहेत या शाळेतली सगळे मुलं, पादचारी, विद्यार्थी, शिक्षक सगळे या रस्त्याने ये जा करत असतात आणि हा रस्ता खराब झालेला होता आणि तो बनवण्याचं काम Mumbai महानगरपालिका आणि सन्माननीय पाटणकर साहेब आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी होतोय. त्याचा निश्चितपणानं आम्हाला आनंद आहे.
संजीवनी सोसायटी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या रोडचं काम माजी नगरसेवक अनिल पाटणकर गणपतीला आल्या होते. त्यांनी ते रस्त्याचं खड्डे सगळे बघितल्यानंतर त्यांनी ते रस्त्याचं मनावर घेऊन BMCत जाऊन त्याचं ते सगळं पाठपुरावा केला. त्यांचा मला अभिमान आहे की खरोखर असे नगरसेवक आहेत की त्यांनी रस्त्याचे कामं जिथे खड्डे बिड्डे असतात त्याचा विचारपूस करून त्याचा पाठपुरावा करतात. आज इथं त्यांनी केल्याबद्दल त्यांचं कौतुक करावं असं वाटतं की खरोखर असे जे नगरसेवक असतात ज्या ठिकाणी जाऊन असं सगळेच रस्त्याचा पाठपुरावा करून कामाची दखल घेतात आणि कामाला सुरुवात होते. आज इथं आम्ही त्याचं पूजन केलं सर्व संजीवनीतल्या सोसायटी.
त्यांचा म्हणजे अनुभव चांगलाच आहे. काम म्हणजे आपण गेलो त्यांच्याकडनं काम करण्यासाठी तर ते लक्ष घालून काम करतात. आणि ह्या ज्या काय दोन चार गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत आमच्या सोसायटीच्या समोर, त्या फार छानच झालेल्या आहेत.
इथे आमची साईनिधी रहिवासी, इथे सर्व काम मिस्टर पाटणकर साहेबांनी केलेलं आहे आणि आम्ही त्यांच्यावरती खुशीने खूप आनंदित आहोत की त्याने आमचं ह्या कामामध्ये सहभाग केलं आहे आणि आमचे त्याच्यावरती नेहमीच विश्वास आणि त्यांचं अभिनंदन नेहमीच करत राहू. गैरसोय होते आणि आता ह्याने हा प्रकार घेतला आहे आपल्या हाती, तर मग खूपच आनंदाची गोष्ट आहे. देव त्यांना सदैव अशी बुद्धी देऊ की समाजसेवामध्ये त्यांचं सहभाग्य सर्वांना लाभो. नमस्कार, thank you.
माननीय श्री अनिल पाटणकर साहेब यांच्या प्रयत्नांनी हे जे काही काम इथे चालू झालेलं आहे त्याबद्दल आम्ही सोसायटीतर्फे त्यांचे आभार व्यक्त करतो.
आणि आमचे कार्यसम्राट नगरसेवक अनिलजी पाटणकर साहेब ह्यांच्या वतीने आणि Mumbai महानगरपालिकाच्या माध्यमातून आज संपूर्ण विभागामध्ये तुम्ही जर बघितलं तर नगरसेवक नसतानासुद्धा आमचे कार्यसम्राट नगरसेवक हे काम करत आहे. 2 वर्ष नगरसेवकचा टर्म संपला आहे, पण हे जे काय आज कॉन्क्रीटचा रोड आज तुम्ही बघितलं तर अमर टॉकीजपासून मैत्री पार्क आणि हा पट्टा बघितलं तुम्ही साईनिधी संपूर्ण आणि त्यानंतर वैभवनगर हे संपूर्ण पट्टा आज आपण शुभारंभ इथे करत आहोत. मी आमचे सन्माननीय नगरसेवक अनिल पाटणकर साहेबांचा अभिनंदन करणार की त्यांनी असंच काम पुढेसुद्धा करत राहावं आणि त्यांना शुभेच्छासुद्धा मी देतो आणि सर्व शिवसैनिकांच्या वतीने शाखा क्रमांक 153च्या शिवसैनिकांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।